तुम्ही या या या, अरे केटू मस्त. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे सुहास राजे, तुमचा दोस्त आणि होस्ट. आजचा ब्लॉग असा होणार आहे की आज आम्ही कुठे फिरायला नाही जाणार आहे. आज आमच्या घरी येणार आहेत पाहुणे. पाहुणे म्हणजे आमची आजी येणार आहे आणि ती पण गावावरून. तुम्ही ऐकलं असेल की एक आजी असते, ती भोपळ्यामधून जाते आणि तिला मध्ये वाघ येतो, तर ती म्हणते की चल मी माझ्या लेकीकडे जाते, लाडू बिडू चिवडा खाते आणि मग मोठी होते आणि मग येते तेव्हा तू मला खा. असंच आमची आजी आज भोपळा घेऊन गावावरून येणार आहे आणि त्याच्या बनवणार आम्ही घाऱ्या. ज्या घाऱ्या म्हणजे एक कोल्हापुरी स्वीट डिश आहे जी पुरीसारखी असते, ती तुम्ही बघालच आता या ब्लॉगमध्ये. आणि आमची आजी आता येतच आहे लिफ्टमधून वरती आणि खाली पिकअपसाठी माझी मम्मी तिला आणायला गेलेली आहे आणि ते दोघीजणी येत आहेत. तर चला बघूया आजचा ब्लॉग कसा होतोय आणि कशा बनतायत घाऱ्या आणि गावची आजी भोपळा कशा पद्धतीने घेऊन आलेली आहे आणि कसा त्याचा कापून घाऱ्या आम्ही कशा बनवतोय हे तुम्ही पहा आमच्या ब्लॉगमध्ये. चला तर बघूया कसं होतंय आजचा कार्यक्रम. ओ my God, आलेच वाटतं, लोक आलेले आहेत आता पाहुणे आमचे. ओ my God, थैली आणि पिशवी, काय म्हणताय तुम्ही? या या या, अरे केटू लवकर ये की घे बाबा हे भोपळा हातात लवकर, म्हातारी पडे बिडेल कुठे रे. मम्मी कुठं, मम्मी कुठे राहिली? ओ my God, कसा झाला प्रवास तुमचा?
बरी झाला, बरा झाला.
काय टेन्शन बिन्शन काय नाही ना?
काय नाही, काय टेन्शन नाही.
व्यवस्थित पिशवी पिशवी द्या, पिशवी ठेवा तिकडे.
आई पिशवी दे ग आई.
बरे आहेस ना बाकी?
काय
बाकी कसं वाटतं तुम्हाला मुंबईला आल्यावर? थंडी बिंडी आहे?
हम्म, बरं वाटतंय, थंडी बिंडी आहे तर.
मग आता बघ आता रेडिओ पटकन. मग आपण आपला घाऱ्या बनवायला सुरुवात करू. तुम्ही घारी बनवायसाठी आले पेशंट.
होय.
चला.
लागल हाताला. विसरते तो.
अरे काय तुटतोय काय नाही आता कंबा
घालायचं कारण काय आई?
का उपडी का टाकायचं ते?
काय असं ते
बघायचं नुसतं ते.
उलट.
काय सांगतेस?
काय सांगते काय?
हे आम्हाला माहित नव्हतं. प- पहिल्यांदा पहिल्यांदा असं तर दरवेळेला आम्ही भोपळा आणतो ना, कधी नाही असं ओपन असते, बघायचं नसतंय.
ते असं ना मग कापल्यात.
कापल्या तेच की कापल्यानंतर
उलटा म्हण. काय उपडी नाही.
उपडी उपडीच की बरोबर आहे.
थांब थांब.
हा हा मॅडम, तुमच्या हातावर जाईल तरी तो.
अरे हे खुरप बिरप नाही आहे, हे खुरप नाही आहे, हे चाकू आहे तो आपला सत्तूर नाही आहे. एवढे स्माईल बिल करून खाटकूट काटून मटण तोडलं आणि तोडायला.
तेवढा जोर लावला सकाळी दुखायला लागेल हात.
आणि इकडे इकडे माझ्याकडे माझ्याकडे इकडे इकडे मी दा मी दाखवतो तुम्हाला कसं कापायचं.
हात दुख हात.
सुद्धा थांबा तुम्ही जरा, आपली ताकद लागेल आता.
हा. आई हात भाजलं की
सगळं पीस करू.
काप काप.
हा, खूप आवडतं त्या भ्या खायला.
काय आहे?
ह्याला ह्याला कापायचं काय?
चांगला आहे अजून भोपळा.
हा कापायचा काय?
कोण कोण स्नेहा?
चिमनती देशी.
स्नेहा बाबा.
तर अशा पद्धतीने आम्ही आता सगळा भोपळा कापून घेतलेला आहे आणि कट झालेला आहे. आणि त्याच्यानंतर काय प्रोसेस आहे सुशीलाजी?
काय आहे पोष पोष तिथे काय करायचं आता?
त्याच्यानंतर काय करायचं आहे?
ते चिरायचं आहे, आता फोडी करायची आहे, शिजत घालायचं आहे.
हा आणि तर सुशीलाजींनी आपल्याला सांगितलेलं प्रोसेस कशा पद्धतीने होणार आहे आणि आता शिजत घालायचं आहे. रेडी? तर अशा प्रकारे आम्हाला ह्याच्या वरचं जे आवरण आहे भोपळ्याचं ते पहिला काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग हे शिजवण्यासाठी ह्याचे छोटे छोटे पीस करून हे शिजवण्यासाठी कुकरमध्ये ठेवायचं आहे थोड्या वेळासाठी आणि त्याची नंतरची प्रोसेस तिथे तुम्हाला आम्ही दाखवूच.
छोट्या छोट्या पोळ्या पोट्या पोळ्या पोळ्या. हा
तर फायनली ह्याची कटिंग झालेली आहे आणि आता हे चाललेलं आहे कुकर मध्ये. भोपळा जो होता तो आम्ही गॅसवरती शिजायला ठेवला होता आणि आता ठेवल्यानंतर तो थंड झाल्यानंतर तो आम्ही घेतलेला आहे आता त्याच्यामध्ये पीठ टाकून तो मळण्यासाठी. तर याची प्रोसेस व्हायला थोडा टाइम लागला आणि खूप वेळ पण लागला आणि आता अंधारही होत चाललेला आहे. अशा प्रकारचा अंधार बाहेर झालेला आहे आणि हे आपलं आलेलं आहे आता भोपळा. आई आई सविताजी आई.
हा थंड झालाय आता, थोडासा आहे गरम तसं वगैरे तर. येस.
यातच पीठ घालायचं, हातान मळायचं नाही,
हा
हा आता पुढे कसं कसं करायचं तुम्ही जरा सांगू शकाल का काही?
हातान मळायचं, हातान मळायचं नाही, पीठ घालायचं आणि कालवायचं पळीनं.
हा आणि
आणि काय मग झालं.
आणि मग झालं.
मग मग भोपळा थापायचा, भात हे थापायच्या, घाऱ्या
काय?
घाऱ्या
थापायच्या, तळायच्या, काय
अच्छा अच्छा, आणि मग खायच्या.
तीळ लावून तळायच्या.
हो.
तीळ लावायचं,
तर आजीनं आमच्या आता सांगितले प्रोसेस काय होती, तुम्ही ऐकलीच असाल.
तीळ लावायचं,
तीळ लावायचं, थापायच्या आणि मग तळायच्या आणि मग खायच्या, अशा प्रकारची प्रोसेस होती.
तीळ आहे काय नव्हत्या.
अशा प्रकारे हे जरा थोडं स्मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि सुपरविजनसाठी सुशीलाजी आहेतच इथे. हे आहे गव्हाचं पीठ, गेहूं का आटा, और ये डाला है आटा इसमें. करो. काय काय कसं कसं करायचं पुढे?
मळून ठेवायचं,
पुढे हे मळून ठेवायचं, पुढं मळून ठेवायचं आणि मग हे ठेवून कढई ठेवून त्यात
हा
तळायचं, वडे तळायचे.
थापून तळायचं वडे.
अच्छा ठीक आहे. ह्याचं आता मॅरिनेशन करणार आहोत आणि हे आता पूर्ण रात्रीपर्यंत म्हणजे सकाळीपर्यंत, आता रात्री ठेवल्यानंतर सकाळीपर्यंत ह्याचं मॅरिनेशन झाल्यानंतर व्यवस्थित मग ह्याला तळण्यासाठी घेण्याचं आहे. आणि तळण्याची जी प्रोसेस आहे ती तुम्हाला मी उद्या सकाळी आपल्याला ते बघायला मिळणार आणि आपण आता हे आता मॅरिनेशनसाठी ठेवत आहोत.
नाही बरोबर आहे की हे बघ केवढं बरोबर, एवढं बरोबर आहे.
होय होय, असू दे, असू तेवढं.
बरोबर आहे काय?
रात्री रात्री
उद्या करणार नाही, रात्री करायचे. कसं आहे?
गोड. वाजली पावणे अकरा.
आणि आम्ही आता हे करत आहे.
रात्रीचे अकरा वाजलेले असताना सुद्धा रात्रीचे अकरा वाजलेले असताना सुद्धा आम्ही आता हे करायला घेतले, कारण आमच्या आजीची खूप घाई झाली होती की बाई बनवा लवकर, कारण पीठ खराब होईल, जास्तच काहीतरी फुगल. म्हणून साठी आजी म्हणली की पटापट पटापट आत्ताच बनवायला घ्या, तुम्ही सगळे कामं सोडा आणि हे फक्त बनवायला घ्या. म्हणून गडबडीमध्ये हे बनवायला घेतलेलं आहे आता. आणि ही असते आपली घारी, ज्याच्यावरती थोडंसं तीळ तीळ लावून ह्याला ह्याच्यामध्ये सोडतात आणि अशा पद्धतीने ती बनते.
ते एक झाड होतं
आजीच्या निरीक्षणाखाली काम होत आहे आमचं. तर काय पदर घेऊन करणार काय काम आता?
या आता इकडे.
होय.
होय.
ताई, किती वर्षापासून करतेस तू?
मी किती वर्षापासून का मी मा मी करतोय सोळा वर्षापासून.
मग कधीपासनं? आता वय काय तुझं मग आता?
माझं वय आता ऐंशी काय ब्याऐंशी आहे सांग.
आई आहे
अजून माझं कार्ड बसाय नाही ह्याचं,
कसलं?
रेशन ह्याचं ह्याच्यातलं.
लाडक्या बहिणीचे पैसे देतात का मग?
होय.
भाडे देतात?
माझं आता कसं मिळणार? माझी पेन्सिल आहे नाही सांग.
लहान फुलाची सवय झाली.
मस्त अशा प्रकारची घारी बनलेली आहे आजीने बनवल्यामुळे. काय फुगले टमटमीत.
तर थांबतो.
तर ही अशा पद्धतीची मस्त अशी घारी बनलेली आहे आणि मी आता टेस्ट करायला जाणार आहे. वा वा वा, अयो एक नंबर. हम्म. मस्त अशा घाऱ्यावर रेडी झाले आहेत आणि आम्ही त्या खाल्लेल्या आहेत. आणि लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. See you guys, bye.